राधे राधे. नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजपासून नवरात्रीचा उत्सव सुरू होतो आहे आणि खरंच वातावरणात किती छान प्रसन्नता, भक्ती आपोआपच आपल्याला जाणवते ना, फील होतं आपल्याला ते. तर नवरात्र म्हणजे देवी, देवी म्हणजे स्त्रीची शक्ती. आज आजच्या दिवसात किंवा आधीसुद्धा आधीसुद्धा झाशीची राणी, लक्ष्मीबाई किंवा आपल्या डॉक्टर आनंदीबाई ह्या पण अतिशय प्रगल्भ आणखी अतिशय कर्तृत्ववानच होत्या. पण आता म्हणजे त्या भावनिक, बौद्धिक, शारीरिक याबरोबर आर्थिक पण जबाबदाऱ्या पाडू लागलेल्या आहेत, स्वतःच्या अंगावर घेतात. मग ह्या नऊ दिवसातली जी असं म्हणतात की देवीचं तत्त्व आहे हे पृथ्वी तलावर घेतं आणि मग ती जी शक्ती आहे, ती जी ताकद आहे, ही अगदी स्त्रीनीच असं नाही, पुरुषांनी किंवा स्त्रीनी, शेवटी ती निर्मातीचे देवी किंवा ही स्त्री, तर ती आपल्यात यावी ह्यासाठी प्रत्येकजण मनोभावे मनापासून जेवढं यथाशक्ती त्या देवीची आराधना किंवा पूजा करतो. असं म्हणतात की आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशी, त्याला ज्याला आपण चातुर्मास म्हणतो, त्या ह्याच्या त्या काळामध्ये विष्णुदेव हे योगनिद्रेत जातात आणि त्या तेवढ्या दिवसांपुरता कार्यभाग महादेवांना महादेवांवर सोपवतात आणि त्यांची पत्नी ही पार्वती महादेवांची. तर नऊ दिवसाचा जो कार्य हा पार्वतीची ही नऊ रूपं आहेत. आता महादेव आणि पार्वती यांची गो गोष्ट अशी, एकदा नारद मुनी हे हिमालय आणि मैनावती यांच्याकडे जातात आणि मैनावतीला सांगतात की तू तू तुझ्या मुलीचं लग्न एका जटाधारी, गळ्यात साप बीप असलेल्या अशा मुलाशी होणार आहे, तर कुठल्या आईला <laughs> चालेल? तर ती पण म्हणते नाही नाही, असं नाही होऊन देणार मी. त्यावेळेला नारद मुनी पार्वतीकडे जाऊन सांगतात की तुझ्यासाठी योग्य वर असा आहे की महादेव आहे, पण त्यासाठी तुला खूप तप करावं लागेल, कारण ते देवाधिदेव आहेत आणि ते पण तसेच आहेत, जटाधारी, गळ्यात हे सर्पाच्या माला वगैरे असल्या तरी ते देवाधिदेव आहेत. ह्याच्यासारखा चांगला अजून तुला वर मिळणंच शक्य नाही. त्याप्रमाणे तिचं पण ती तप करते आणि महादेवाशी तिचं लग्न होतं. तर ही जी पार्वती आहे तिची ही नऊ रूपे आहेत, कळलं की नाही. आणि आपण काही जण अखंड दिवा तेवत ठेवून तिला आवाहन करतो. असं प्रत्येकाच्याकडे वेगवेगळ्या पद्धती असतात. नवरात्रीचे घट बसतात, ते ते घट घट म्हणजे असा गोलाकार असतो, म्हणजे घट म्हणजे आपलं शरीर आणि त्यातलं जे स्पेस आहे, ती जी जागा असते ती म्हणजे देवी असं आपण मानतो. काही जण ना धान्य पेरतात, ते नवव्या दिवशी इतकं सुंदर उगवतं. आणि म्हणजेच काय, आपण खरं म्हणजे पंचमहाभूतांचीच सेवा करतो की नाही. पाणी असतं काही जल, काही ठिकाणी जे घटामध्ये माती, नंतर जे जे धान्य उगवतं ते, कळलं की नाही. आणि हे असे जे पंचमहाभूत आहेत त्यांची आपण कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांना त्या निसर्गाचे आभार मानतो की आज तू जे आम्हाला हे सगळं देतो त्याचमुळे आमचं हे सगळं जग सुरळीतपणे आणि समृद्धपणे चाललं आहे. हा एक मार्ग आहे आपण निसर्गाला किंवा ही जी शक्ती आहे आघात तिची कृतज्ञता व्यक्त करतो किंवा आभार मानण्यासाठी. आणि ही जी देवी आहे ही नेहमीच भक्तांवर प्रेम करते, आणखीन ते भक्तांच्यासाठी कार्य करत असते की ते कसे आपले भक्त सुखी राहतील. आता आपण नऊ दिवसाचा मी ना एक व्हिडिओ मी त्याची लिंक याच्या खाली देईन, त्यात प्रत्येक दिवशी असणाऱ्या देवीचं नाव, तिचा मंत्र, तिला लागणारा नैवेद्य, तिच्यासाठी असणारी त्या दिवशीची माळ, अशी थोडीशी माहिती दिली दिलेली आहे. ती तुम्ही वाचली तरी तुम्हाला प्रत्येक दिवशीचं समजेल. म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी ती लिंक देते आहे. आता तुम्हीच बघा ना, शैलपुत्री, शैलपुत्री म्हणजे हिमालयाची मुलगी आणि त्यामुळे पहिल्या दिवशीचं नाव शैलपुत्री असं दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशीचं नाव आहे चंद्रघंटा, म्हणजे जिच्या कपाळावर चंद्रकोर असते. प्रत्येक याचं त्या पार्वतीचीच रूप आहे, त्यामुळे ती मी थोडीशी विशद करायचा प्रयत्न करते. कुष्मांडा, कुष्मांडा म्हणजे जी जिच्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांडाची निर्मिती झाली आणि स्त्री हीच निर्मातीच तर आहे, विश्वाची निर्माती ही स्त्रीच आहे, तर त्यामुळे त्या कुष्मांडाची पूजा केली जाते. स्कंदमाता आहे, का नंतर कात्यायनी आहे आणि कालरात्री. कालरात्री म्हणजे काय की जी म्हणजे नुसतीच ती प्रेम करते, नुसतीच ती आदर करते किंवा नुसतंच ती प सगळ्यांचं चांगलं करते असं नाही. ज्या वेळेला तिच्या कुटुंबावर किंवा तिच्या मुलांवर किंवा तिच्या वर अन्याय होतो त्यावेळेला ती जगदंबेचं एकदम म्हणजे क्रूर रूप पण घेऊन त्या जे अन्याय करतात त्यांना शिक्षा पण करते त्या आणि त्यांना योग्य जागी पाठवते. म्हणजे नुसतंच प्रेमळ आहे का, नुसतीच ती कष्ट करणारी आहे का, नाही, वेळेत ती न्याय करणारी पण आहे, अशी आहे. महागौरी, महागौरी म्हणजे तेच तिचं प्रेमळ आणखीन लक्ष्मीचं रूप आहे. आणि शेवटी ती सिद्धिदात्री. हे सिद्धिदात्री म्हणजे ज्या इतके दिवसाची जी आपण पूजा करतो, भावनाने अर्चा करतो आणि भावनिक तिला सगळं समर्पण करतो, स्वतःच्या म योग्यतेप्रमाणे तिची पूजा अर्चा करतो, तर ती ती साध्य करते. ती आपल्याला आपली जी मनोकामना आहे ही पूर्ण करायला मदत करते. तर ह्या दिवसात स दुर्गा सप्तशती हा अत्यंत प्रभावी श्लोक आहेत. हे हे नक्की वाचावे, पण ते ना संस्कृतमध्ये आहेत ते आणि अत्यंत अवघड आहेत. पण ते जग वाच वाचले ना तर आपल्या पूर्ण शरीराला ची शक्ती त्या वाचण्यात ला राहते आणि कार्यरत होतो. म्हणून सर्वसाधारण सगळे सांगतात दुर्गा सप्त सप्तशती हा नक्की ग्र ग्रंथ आहे, तो नक्की वाचावा. तो आहे तर सगळं लक्ष्मी देवीचंच वर्णन आहे आणि अतिशय संस्कृत छान असल्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन राहतं आणि सगळे स्पष्ट आणि शुद्ध स्वर आल्यामुळे आपल्या पूर्ण शरीराला शक्ती मिळते असं आहे. आणि दुसरं म्हणजे माहिती आहे ना, आणि का करायचं की जसं आपण पाहुणे आपल्या घरी आले तर आपण कसं आपण त्यांना न नमस्कार करतो, या बसा म्हणतो, चहा पाणी विचारतो, त्याचप्रमाणे आपल्या घरी आ येणार येणाऱ्या देवीला आपण प्रेमाने आवाहन करायचं की ये बस, मी तुला नमस्कार करते आणि यथायोग्य तुझी सेवा करते आणि तू माझ्या घराला तू प्रसन्न हो आणि माझ्या घराला आशीर्वाद देऊन जा, हे आपण तिला सांगतो. कळलं की नाही? आणि त्याप्रमाणे एक ना महिषासुर मर्दिनीचं पण स्तोत्र आहे, त्याचा एक कडवं मी म्हणून दाखवते. असे जवळजवळ एकवीस श्लोक आहेत त्याच्यामध्ये, ते जर शक्य झाले तर ते पण म्हणा. स्त्री सूक्त तर सगळे जवळजवळ म्हणतात या दिवसात, ते पण अतिशय चांगलं असतं. हे पण चांगलं आहे. प्रत्येक ह्याचं ना संस्कृत असल्यामुळे काळजी घ्यायची की आपण व्यवस्थित म्हणा. मी पण एकच कडवं म्हणायचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे शंभर टक्के येईल असं नाही, पण प्रयत्न नक्कीच करीन. तर ह्याच्यामुळे आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास ज्या माणसाचा वाढतो तो सगळ्या प्रकारेच आपली प्रगती करतो. म्हणजे नोकरीत त्याला आत्मविश्वास येतो किंवा कुठलीही गोष्ट असेल तिथे ती तो आत्मविश्वासाने पुढे जातो, त्याला धन मिळतं, त्याला समृद्धी मिळते, तो संसार पण आपलं कुटुंब पण क कर्तबगारीने पुढे नेऊ शकतो आणि सगळं कार्य चांगलं करू शकतो. म्हणून ज्यांना आत्मविश्वास कमी वाटत असेल त्यांनी नक्की हे स्तोत्र म्हणावं. मी एक कडवं म्हणून दाखवते. त्याच्या जवळजवळ एकवीस श्लोक आहेत. ऐ गिरिनंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णुविलासिनी जिष्णुनुते, भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. तर अशा प्रकारे ते नक्की म्हणावं. आणि संस्कृतमध्ये म्हणजे मी भगवद्गीता शिकत असल्यामुळे मला त्यातलं थोडंसं म्हणजे कशी वाचायची असं म्हणजे थोडंसं सांगते की ऱ्हस्व दीर्घ फार तुम्हाला त्याच्यात लक्ष द्यायला लागतात. जिथे भू आहे तिथे भू चालू आहे, भू असं नाही म्हणायचं, किंवा ऱ्हस्व जर का वेलांटी असेल तर ती ऱ्हस्वच म्हणायची आणि दीर्घ थोडा वेळ घेतला तरी चालेल, पण हे जेवढं आपण शुद्ध आणि चांगलं म्हणू तेवढं आपल्याला त्याचे त्याची फळं चांगलीच मिळतात. आणि ह्यात सगळ्यात शेवटी म्हणजे माझ्या त्या व्हिडिओत पण मी सांगितले, नवव्या दिवशी कुंकुमार्चन करावं. हे सौभाग्य, सौभाग्य म्हणजे काय, सुभाग्य, चांगलं भाग्य, तर ते चांगल्या भाग्याचं लक्षण आहे. तर ते कुंकुमार्चन आधी पाय मग असं करत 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 यात असं कुंकू घ्यावं. ही दोन बोटं फार महत्त्वाची असतात. त्यांनी ते करून आपल्याला जे स्तोत्र येतं ते स्तोत्र म्हणावं, किंवा ओम ह्रीं श्रीं श्री कुरु कुलदेवता यै नमः असं म्हटलं तरी चालेल, किंवा तुम्हाला कुठलं स्तोत्र येत असेल तर म्हणा. शेवटी ना मी प्रत्येक व्हिडिओ सांगते ते तुमची भावना महत्त्वाची, तुमची जी कपॅसिटी आहे तुम्हाला जेवढं शक्य आहे त्या, पण भावना मात्र शंभर टक्के हवी. जी जर भावना नसेल तर तुम्ही कितीही अवडंबर माजवलं तरी देवीला बरोबर कळतं की किती भावनेने ते करते. त्यामुळे एवढं करा पण चांगलं करा. एवढं विदाऊट भावना करण्यापेक्षा एवढं पण भावनेने केलं तर ते लगेच तिच्यापर्यंत पोहोचते. कळलं की नाही? आणि काही जण खूप म्हणजे प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीने कपॅसिटीने करतं, पण काही जण अनवाणी चालतात, मग नोकरीला वगैरे पण पायात चपला न घालता जातात, काही जण अन्नच घेत नाहीत, काय ते असं नऊ दिवस राहतात. फक्त मा हे माझे विचार आहेत, मी बिलकुल म्हणत नाही की तुम्ही पण असं मी म्हणते म्हणून नाही, पण खरंच सांगा, विचार करा, तुमच्या पायाला टोचतं, तुम्हाला जखमा झालेल्या असतात, तुम्हाला भयंकर दुखत असतं, मग त्या दुखण्याच्या ह्याच्यात कुठल्या देवीला कुठल्या देवाला आपल्या मुलांचे हाल झालेले आवडत आवडतील? आणि त्या दुखण्याच्या ह्याच्यात अगदी कसं बसं आपण असं करून देवाचं करतो, ते पोचेल का त्याला, त्या देवीला का त्या देवाला पोचेल का? हा विचार तुम्हीच करा.
एखादीला समजा नऊ दिवस उपास झेपायला पाहिजेत ना, इतर कामं पण असतात ना. नुसतंच उपास करत बसते का देवी आपल्या बायका नाही, मग त्यांना नैवेद्य करायचा तो बरेच कामं असतात, तुम्हाला पण माहिती. मग त्या ह्याच्यात किंवा पुरुषसुद्धा बरेच जर का करत असतील, ते बेशुद्ध पडले मग त्यांना हॉस्पिटलमध्ये मग सलाईन असं जर लागलं तर देवीपर्यंत पोचेल का तुमची हाक, ह्याचा विचार करा. त्यामुळे मी म्हणते की मनात किती भाव आहेत ते महत्त्वाचं, दाखवायचे भाव एवढे नाही महत्त्वाचे जेवढे मनात भाव आहेत. किंवा ते जे ते भाव जेव्हा हे बघा, आपण जेव्हा एखाद्या देवीकडे देवीच्या देवाच्या देवळात जातो अगदी आणि आपण असा नमस्कार करतो ना, आपोआप आपल्या डोळ्यातनं झरझर पाणी अश्रू येतात. ते कसले ते भावनेचे असतात, ते आतून आलेले अश्रू असतात, ते देवाकडे लगेच पोचतात. त्यामुळे तुम्ही जे काही करता जे काही करता ते करा, पण मनापासून करा, ते देवीपर्यंत पोचते. कारण देवीचं तत्व सगळीकडे आता आहे. आपल्याला फक्त त्या अस्तित्वाची जाणीव आपल्या हृदयापर्यंत पोचली की आपल्याला पुण्य मिळालं. तर नवरात्रीच्या सगळ्यांना परत खूप खूप शुभेच्छा. देवीचं वगैरे जर थोडेसे म्हणजे नैवेद्य किंवा मंत्र माहिती असेल तर मी लिंक या व्हिडिओच्या खाली देते, ती नक्की बघा. राधे राधे.